नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बंगालच्या उपसागरामधलं जे कमी दाब क्षेत्र आहे, डीप डिप्रेशन, आणि त्याची तीव्रता वाढणार आहे. साधारणतः परत एकदा कमी दाब क्षेत्र कमी झालेलं होतं, परत जास्त तीव्रता वाढलेली आहे. 26 तारखेला मध्यभागी येणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये आणि नंतर 27 तारखेपर्यंत किनारपट्टीला येऊन लागण्याची शक्यता आहे आणि विशाखापट्टणम, चेन्नई ह्या आसपास 27 तारखेपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आणि तिथून पुढे 28 तारखेला भूभागावरती यायची शक्यता आहे. त्यात विजयवाडा, चेन्नई हे भाग प्रभावित होणार आहे. त्यानुसार बघायला गेलं तर नेल्लोर, चेन्नई, विजयवाडा, विशाखापट्टणम हा भाग जबरदस्त असा प्रभाव पडणार आहे त्या भागातून. आणि परत 29 तारखेला पाहायला गेलं तर 29 तारखेला संपूर्ण तिथे भूभागावरती येऊन त्याची दिशा साधारण वायव्य कोपऱ्यात, उत्तर वायव्य कोपऱ्याकडे सरकणार आहे. मग त्यामुळे इकडे छत्तीसगडच्या भागातसुद्धा त्याचा प्रभाव हळूहळू जाणवणार आहे. त्यानंतर 30 तारखेला पाहायला गेलं तर 30 तारखेपर्यंत <clears throat> विदर्भाच्या काही भागात येणार आहे, ते महाराष्ट्राच्या विदर्भाच्या भागात येणार आहे. परत तिथून ते ईशान्येकडे सरकणार आहे. ईशान्येकडे सरकत त्याची तीव्रता कमी होणार आहे. आणि इकडे जे पश्चिम बाजूला अरबी समुद्रातलं जे कमी दाबाचं क्षेत्र आहे, ते कमी दाबाचं क्षेत्र तेही हळूहळू आता राज्याजवळ म्हणजे उत्तर साईडलाच सरकताना दिसते आणि तिथून ते उत्तर साईडला सरकून परत एक वेळ ते समुद्रात तिकडे जाण्याची शक्यता वाटत आहे किंवा इकडे राज्यात ते कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे, त्या दिशेला ते ओढलं जाणार आहे. 29 तारखेपर्यंत परत एकदा ती अरबी समुद्रामध्ये स्थिर राहणार आहे. त्यामुळे हवेची एक द्रोणीय स्थिती निर्माण होणार आहे राज्यामध्ये आणि पावसाचं असं अनुकूल असं वातावरण तयार होणार आहे. ह्या मॉडेलनुसार आता जे आता वातावरण तयार होतं आहे, वाऱ्याची दिशा प्रभाव आता सध्या चालू आहे त्या वादळातली, कमी दाब क्षेत्रातली, ते ह्या वाऱ्यामुळे पावसाच्या प्रमाणात वाढ होत्या, घट होत्या, ते थोडेसे अंदाज घेऊया.
साधारणतः 23 तारखेला आज सांगली, अकोला, सोलापूर आणि रत्नागिरी जे कोकणपट्टी संपूर्ण ह्या भागात हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि उत्तर साईडला पाहायला गेलं तर उत्तर साईडलासुद्धा बऱ्यापैकी म्हणजे स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता अहमदनगर, पुणे, बीड या भागातून छत्रपती संभाजीनगर, नांदेड ह्या बाजूपर्यंत सरकणार असं दिसतं. नंतर 24 तारखेचा जर विचार करायला गेला, संपूर्ण विदर्भ भागातून हलकासा पावसाची शक्यता जाणवत आहे. नागपूर, गोंदिया स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. पण मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता वाढल्या. पाऊस रिमझिम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा किंवा मध्यम काही स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता आहे. लातूर, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, लोणार ह्या भागातून. पुणे, मुंबई, दापोली, <clears throat> Palghar, Nashik ह्या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. गोवा साईडला सिंधुदुर्ग आणि सांगलीचा काही भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे असं हे दिसत आहे. त्यानंतर 25 तारखेला पाहायला गेलं तर जो साधारण उत्तरेकडे सरकला आहे, सांगली भाग, सोलापूर, लातूरचा परिसर, बीड, छत्रपती संभाजीनगर, लोणार, मालेगाव, जळगाव, अकोला, नंदुरबार, नाशिक, वलसाड, पालघरचा भाग ह्या भागातून हलका मध्यम तीच काही जोरदार सरी येण्याची शक्यता दिसत आहे. अमरावती, पुसाड ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता आहे आणि विदर्भ पट्ट्यात हलक्या पावसाची शक्यता दाखवत आहे. त्यानंतर 26 तारखेला पाहायला गेलं तर 26 तारखेला पावसाची शक्यता कमी झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून पावसाची शक्यता थोडीशी कमी झालेली दिसून येते. कोकणपट्टीत तेवढं पावसाची शक्यता आहे. सांगलीमध्ये हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. आणि 27 तारखेला संपूर्ण पाऊस कमी झालेला दिसून येते. पाऊस राज्यात कुठं पाऊस दिसत नाही.
28 तारखेला पाहायला गेलं तर 28 तारखेला परत एकदा बीड आणि अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, लोणार, अमरावती ह्या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे सोलापूर पट्ट्यात. 29 तारखेला संपूर्ण विदर्भ पट्ट्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. अमरावती, पुसद, अकोला, नागपूर या भागातून जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि 30 तारखेला पाहायला गेलं तर 30 तारखेला राज्यात हलक्याशा वातावरण होणार आहे पावसाचं. ते सगळीकडेच राहणार आहे वातावरण ते. कोकणपट्टी भाग सगळीकडेच हलक्याशा पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि 31 तारखेला पाहायला गेलं तर विदर्भ पट्ट्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र उत्तर बाजूला मुंबई, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर ह्या भागात हलक्या मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसून येते. आणि 1 तारखेच्या आसपास पाहायला गेलं तर 1 तारखेला फक्त सांगली, सोलापूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, गोवाचा परिसर ह्या भागातूनच हलक्याशा पावसाची शक्यता आहे. बाकी उर्वरित कुठं दिसत नाही, पण पावसाची शक्यता कमी जास्त प्रमाणात आहे. 1-2 तारखेपर्यंत दिसते पावसाची शक्यता. 2 तारखेला सांगली आणि सोलापूर भागातच पावसाची शक्यता नाही आहे. सांगली भागात फक्त सोलापूर भागात, नांदेड हलक्याचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. या तर लांबचा पल्लाच आहे आता सध्याचा. आता आपण फक्त 24 तासामध्ये पावसाचा जोर कसा आहे तेवढं बघूया. आता हे झाला 7-8 दिवसाचा हवामान अंदाज. आता 24 तासामध्ये साधारण सांगली, सोलापूर, नांदेड, अकोला, नागपूर, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, संपूर्ण कोकणपट्टी त्या भागात हलक्याच्या पावसाचं वातावरण तयार होणार आहे. आणि त्यातल्या त्यात कर्नाटकच्या साईडला पावसाचा जोर चांगला असणार आहे. कर्नाटक भागातून सुद्धा पावसाचा जोर बऱ्यापैकी चांगला राहणार आहे. अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.